हे इथले खतरनाक हेले कुडी पाहिजे मित्रांनो, मी पुढे ब्लॉगमध्ये सांगतो. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. दोनशे साठच्या स्पीड काढली स्प्लेंडर आलेला हेला हो मूवी टापोटाप. ते आपल्या आरपी झाला, मग आरपीतला घेतला मी ना, हेला दोर घेतला व हाती आणि स्लो मोशन मध्ये व्हिडिओ शूट केला आणि टापोटाप निघाला डायरेक्ट. मग टापोटाप हेलायला चालले भाऊ दंगलच्या रस्त्याकडे. हे इथले खतरनाक हेले कुडी पाहिजे मित्रांनो, मी पुढे ब्लॉगमध्ये सांगतो. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. दोनशे साठच्या स्पीड काढली स्प्लेंडर आलेला हेलायच्या दंगलावर. दंगलावर आल्यानंतर छोटे हेल्याचं हेले टक्कर चालू होती ना हो. मग मैदानमध्ये घुसले हो आपण, त्याच्यामुळे आपले मित्र भेटले हेले उंगातला ब्लॉग मध्ये. मग घरी आले हो, कपडे वगैरे बदलवले एकदम भारी आणि हेल्याकडे आले हो. तयारी चालू होती हेल्याची, हेल्याला घेऊन चालले ना हो. मूवी टापोटाप ते आपल्या आरपी झाला, मग आरपीतला घेतला मी ना, हेला दोर घेतला व हाती आणि स्लो मोशन मध्ये व्हिडिओ शूट केला आणि टापोटाप निघाला डायरेक्ट. मग टापोटाप हेल्याला चालले भाऊ दंगलच्या रस्त्याकडे घेऊन. मग आपल्या मामाचा पोराला त्याला उंगातला ब्लॉग मध्ये तसं सणान मनात निघाले ना हो. मग दंगलमध्ये गेले, मग इथले गेले हो खतरनाक की जाऊ दे. आणि गर्दी इथली खतरनाक मित्रांनो, गर्दी मध्ये दंगलमध्ये जाऊ दे. आपले फॉलोअर भेटता आणि मित्रांनो, एकूण एक फॉलोअर भेटले आपल्या मित्रांनो. आज आपल्याला हेले जितला हो म्हणे, हा घड्याळ जितला म्हणे. पब्लिक तर अशी दोन तीन लाख पब्लिक होती ना हो मित्रांनो. कुठे इथल्या ना हाय करता ब्लॉग म्हणे. मग समितीच्या कार्यकर्त्याला होऊन घेतलं एकदम पद्धतशीर ब्लॉग म्हणे मित्रांनो. आणि वैभव कॅमेरा भेटला आणि म्हणे ड्रोन उलतोय म्हणे म्हणे आडी मित्राला होऊन घेतला ब्लॉग म्हणे. तिच्या आमने आपले वीरेन भैया भाऊ ग्राउंड चेक करत होते, काही लफडात नाही चेक झाला नाही. हेलाय ना असं तोडफोड केली आडी भाऊ खतरनाक की जाऊ द्या डायरेक्ट. काय हेले ना हेलेच कुदतो अडी टकरा अशा झाल्या बोडा हेले अशा पयाच रस्त्या कन त्या लोकायले बी उडा आणि सगळ्याच उडा डायरेक्ट फाटकी फटकी उडोय मित्रांनो. असे हेले प्रयत्न हो डायरेक्ट एकच नंबर हो. मतलब एकच नंबर टकरा होता वो आपल्या शहापूर क्षेत्रामध्ये. मतलब शहापूरचं नाव फक्त हेरायच्या बारामध्ये रोशन फक्त हेले डायरेक्ट हेले भो. या हेला होता वो या चार पाच जणांना बी आवरा नाही हो खतरनाक. मास्टर हेल्याची टक्कर अशी झाली खतरनाक मित्रांनो, एकच नंबर डायरेक्ट. तो हेला इथला छोटा पडला पण मास्टर हेला भारी पडे हो. अमुक ऊन म्हणे तपत भो मित्रांनो. आणि हेले असे प्रयत्न हो डायरेक्ट टापोटाप एकच नंबर टकरा दाखवला मित्रांनो तुम्हाला मी एकदम भारी. या दोन हेल्या संगन भो तिसरा हेला बी येऊन गेला खतरनाक. मग अर्चना दिदी आली भो, मग दिदीला बी घेऊन घेतला ब्लॉग. दिदी हाय करत होती पब्लिकले. मग आपल्याला भूक लागून नाश्ता वगैरे करला आपण, पाणी गिनी पेला. फॉलोवर मित्र घेतले येले होऊन घेतला ब्लॉग. आणि मग संध्याकाळची भो टक्करची खतम व्हायची घोषणा होऊन गेली. मग आपण गेले भो घरी भाषा करता थोडे फुगे वगैरे घेऊन घेतले आपण.